धुळे जिल्ह्यातील निकुंभे शिवार दिवाळीच्या उत्साहात एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पती, सासरच्या छळाला कंटाळून एका मायेनं स्वतःसह आपल्या दोन निरागस मुलांचंही आयुष्य संपविलं आहे. दिवाळीला माहेरी आलेली अठ्ठावीस वर्षीय गायत्री पाटील भाऊबीजेच्या दिवशी हसतमुखानं आपल्या एकुलत्या भावाला औक्षण करताना सर्वांना नेहमीसारखीच दिसत होती. परंतु तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे कुणालाही दिसत नव्हता तो तिचा वेदनांचा डोंगर. सासरी गेल्यानंतर वर्षानुवर्षे तिला मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत होता. फोनवर मर्यादा, घरकामावरून सतत वाद, शिवीगाळ, मारहाण. कित्येक वेळा गायत्रीने माहेरी आपली वेदना व्यक्त केली होती. नातेवाईकांनी मध्यस्थी केली, समज दिली, पण छळ थांबला नाही. एक चार नोव्हेंबरच्या रात्री गायत्रीने शेवटचा निर्णय घेतला. आपली पाच वर्षांची मुलगी दुर्गा आणि तीन वर्षांचा मुलगा दुर्गेश या दोघांना सोबत घेत तिनं विहिरीत उडी घेतली. आई आणि दोन चिमुरड्यांचे मृतदेह पाहून ग्रामस्थ आणि पोलीस हादरून गेले. शनिवारी सकाळी शवविच्छेदनानंतर गायत्री आणि मुलांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबातील प्रत्येकाचा कंठ दाटून आला होता, पण सर्वात जास्त तुटला तो गायत्रीचा भाऊ गणेश सूर्यवंशी. गायत्रीला आपल्या भावाला पोलीस झालेले पाहायचं होतं, हे तिचं मोठं स्वप्न. भाऊसाठी रोज प्रार्थना करणारी गायत्री आज त्याच्या स्वप्नपूर्तीच्या आधीच कायमची दूर गेली. या प्रकरणात गायत्रीच्या पती आनंदा चतुर वाघ पाटील, सासू वेणुबाई वाघ आणि सासरे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर अधीक्षक डॉ अजय देवरे, उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल तपास सुरू आहे. गायत्रीसारख्या कित्येक महिलांना आजही घरगुती छळाचा सामना करावा लागतो. प्रश्न एवढाच, कधी संपणार हा अदृश्य हिंसाचार आणि किती जीव गमवावे लागणार? असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. G D news.